हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर चला, तब्येत आहे बरी आणि दोन दिवस झाले काय आपले ब्लॉग आले नाहीत, त्याबद्दल सॉरी, कारण तुम्हाला पण माहीत होतं की माझी तब्येत बरी नाही. तर चला, नव्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात केलेली आहे. तर चार पाच दिवस झाला आजारी असल्यामुळे काय घराकडे एवढं लक्ष दिलं दिलंच नाही आणि कसं तब्येत खराब असली की काय काम वगैरे करू वाटत नाही, तरीसुद्धा स्वयंपाक, भांडी, कपडे जे रोजचं ठरलेलं आहे ते तर के केल्याशिवाय पर्याय नव्ह नव्हताच. तर ते करून असं थोडा वेळ दुपारचा आराम करायचे आणि हे बाकीची क्लिनिंग वगैरे तशीच राहिलेली, त्यामुळे खूप सारं कचरा परत धूळ वगैरे बसलेली आणि हे सगळं बघून अजूनच आपण आजारी असल्यासारखं फील होतं. त्यासाठी म्हटलं चला आज सर्व व्यवस्थित अशी क्लिनिंग करून घ्यावी आणि जेवढं आपलं घर स्वच्छ राहील तेवढं आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. तर त्यासाठी म्हटलं आज जरा होती तब्येत बरी आणि छान पण वाटत होतं म्हणून क्लिनिंग करायला घेतलेली आहे. तर चला व्हिडिओला केले केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर इथं फक्त मी पाणी घेतलेलं आहे, ते स्प्रेची बॉटल आहे ना त्याच्यातलं ते लिक्विड असतं ना ते संपले, फक्त आता पाणी घेतले आणि थोडंसं स्प्रे करून, कारण काय करते आमच्या अन्वी टी व्ही युनिटवर चढती आणि त्या टी व्हीला सारखा हात लावत असते, त्यामुळे सर्व बोट वगैरे त्याच्या उमटलेले हाताचे, तर ते आता व्यवस्थित असं पुसून घेतलं. आणि ह्याच्यावरतीसुद्धा खूप धूळ झालते, कारण मग तुम्हाला तर माहीत आहे मी रोज घर वगैरे झाडून झाले की फरशी पुसायच्या आधी हे सर्व पुसून घेत असते, पण ह्या चार पाच दिवसात काही मी पुसलंच नाही आणि हे व्हाईट कलर असल्यामुळे जास्त धूळ त्याच्यावर दिसत होती बसलेली. आणि अन्वीने सुद्धा काय काय खाऊन का हात वगैरे त्याचे डाग लावलेले, तरीसुद्धा काय काय निघालेत, काय काय तसेच आहेत. बघूया अजून म्हटलं चार पाच दिवसांनी सोड्याचं पाण्याने लगेच डाग निघतात, भिंतीचे सुद्धा निघतात. आणि हे जे काही फर्निचर वगैरे आहे आणि व्हाईट कलरच्या ह्याच्यावर उठून दिसतं ते चॉकलेटी ग्रे कलर आहे त्याच्यावर काही दिसत नाही डाग, पण हे रे व्हाईट कलरच्या ह्याच्यावर दिसते. त्यासाठी म्हटलं चार पाच दिवसांनी थोडंसं सोड्याचं पाणी करून हे करून घ्यावं, पुसून घ्यावं, जेणेकरून व्यवस्थित असे क्लीन करा होतील. आणि लाईट बोर्डसुद्धा खूप खराब झालते आणि ते सुद्धा मी वरवर आपलं पाणी थोडंसं ओलं कापड केलं आणि तसे पुसून घेतले, कारण ज्या जेवढे आपण वरवरची क्लिनिंग करून घेईल ना तशी आपल्याला डीप क्लिनिंगची गरजसुद्धा लागत नाही, कारण जास्त खराबच नाही होत तर डीप क्लिनिंगची काही गरजच नाही आणि जास्त आपला वेळसुद्धा वाचतो. तर आता बेडरूममध्ये आलेले आहे आणि पाहू शकते किती सारा पसारा झाला आहे.
तर एक पाण्यासाठी डब्बा भरून ठेवला आहे, तुम्हाला कपाटापाशी दिसतच असेल. जरी म्हटलं पाणी नाही आलं तरी बाथरूम टॉयलेटला होईल. तर नाही म्हटलं तर मला वाटते शंभर लिटरचा असेल असेल एवढं काय माहीत नाही, पण असेल तेवढा मी भरून ठेवला आहे. आणि ही अन्वीची खेळणी कुठं ठेवू हेच कळत नाही. तर आता इथलं सगळं म्हटलं अगोदर झाडून झटकून घ्यावं आणि हाय त्या जाग्या व्यवस्थित अशा ज्या त्या वस्तू ठेवाव्या. तर अन्वीचं चाललेलं आहे नाश्ता करायचं इकडून तिकडं. आणि तिची पण आज जरा तब्येत बरी आहे, कारण दोन दिवस झाले तिला पण ताप वगैरे येत होता, एकमेकांच्या वासाने वगैरे येतो, व्हायरल इन्फेक्शन होतं लगेच लहान मुलांना सुद्धा. तर चला इथलं आता व्यवस्थित अशा घड्या घालते. तर इथं बघा किती सारा पसारा झालाय आणि धूळ तर एवढी जमा झालती. आता बेडरूममध्ये तर खिडकी वगैरे काय नाही, फक्त बाथरूम, आणि बाथरूमचा तर दरवाजा चोवीस तास बंदच असतो, तरीसुद्धा एवढी धूळ कुठून येते ही काय कळतच नाही. आणि खरंच आता उन्हाळ्यात तर धुळीचा खूपच प्रॉब्लेम होतो, जेवढा आपण पुसून घेईल तेवढं धूळ लगेच दुसऱ्या दिवशी बसत असते. थंडीचं पावसाळ्यात जरा कमी बसते, पण उन्हाळ्यात खूपच आहे. बघू शकताय किती घाण निघालेली आहे इथून. आणि इथलं व्यवस्थित असं सर्व काढलं आणि तिथलं सुद्धा पुसून घेतलं. तर रोज इथं मला दिसायचं की किती खराब झाले, पण काय पुसून घ्यायची काय एवढी एनर्जीच नव्हती, त्यामुळे मी तसं ठेवलेलं. आता फायनली पुसून घेतलं आणि एकदम असं चकाचक असं वाटायला लागलं. तर हे म्हटलं चला हाताखाली आले तर तोपर्यंत हे पण लाईट बोर्ड स्विच बोर्ड आहे ते सुद्धा व्यवस्थित असे पुसून घ्यावे, कारण त्याच्यावर सुद्धा खूप सारी धूळ जमा झालती. आणि तुम्हाला एक सांगू का, मी आजारी असले आणि परत थोडंसं काही बरं वाटायला लागले की मला काय ना काय काम काढू वाटतं आणि करू वाटतं. कारण काय होतं, दोन तीन दिवस झालं म्हणजे निवांतच होते, कारण यूट्यूबचं सुद्धा काही काम केलं नाही, कारण तुम्हाला तर माहीत आहेच व्हिडिओच आले नाहीत आपले, शूटिंग काही एडिटिंग वगैरे काहीच केलं नाही. आणि परत मग घरातलं सुद्धा स्वयंपाक रोजचं डेलीचं काम झाले की औषधं गोळ्या घ्यायची आणि झोपायची, त्यामुळे बाकीचं काम म्हणजे केलंच नाही. आणि त्यामुळे असं त्यामुळे आज बरं पण वाटत होतं आणि काम करायला उल्हाससुद्धा आलता. तर चला म्हटलं पटपट असं सर्व घर आवरून घ्यावं. तर इथं आता आरसासुद्धा पुसून घेतला, ओल्या कपड्यानेच पुसून घेतला, पेपर वगैरे नाही आता कापड होतं त्यानेच पुसला आणि व्यवस्थित असा निघलायसुद्धा. तर आता किचनमध्ये आलेले आहे आणि किचनमध्ये सुद्धा खूप धूळ आणि राडा झालाय. तर हे बघा, ही मी पायपुसणी डीमार्टमधून आणलेली आहे आणि ह्या पायपुसणीने फरशीचा तिथला जिथं मी टाकत होते ना तिथं सगळं वाटोळं करून टाकले. नाही म्हटलं तर सगळं ते जे काही त्याला चिटकत होतं काय माहीत, ती सेम तशीच मी पायपुसणी बाथरूमच्या इथंसुद्धा टाकते, पण ती काय अशी नाही लागली, ती चांगली आहे अजून, मला वाटते त्याच्या आधी आणलेली, पण ही नंतर आणूनसुद्धा ते सगळं त्याचं चिकट आणि क फरशी खूपच खराब झाली. आता बघूया ती कसं निघतंय काय. आणि ती आता पायपुसणी मी तिथं ठेवतच नाही, मला वाटते ते टाकूनच देते आणि दुसरी पायपुसणी वापरते. बघा कधी कधी सेम सेम वस्तूसुद्धा कधी चा एखादी चांगली लागते तर कधी एखादी खराब लागते, असं होतं. तर तिथं खूपच चिकट झाले, त्याचं जे खालचा भाग असतो ना तो पूर्ण फरशीला चिकटलेला आहे, का चिकटलेला हेच माहीत नाही. बाथरूमच्या इथले तर अजिबात काहीसुद्धा पायपुसणी खराब झाली नाही, पण इथली झालती. तर आता सकाळ काल काल मी दुपारी इथं खाली कांदे बटाटे आलते तर ते घेतलेले. तर आधी म्हटलं हे जी ट्रॉली आहे कांदे बटाट्याची ते आधी पुसून घ्यावी आणि सर्व कांदे बटाटे लसूण सर्व संपलेलं. तर आता ते म्हटलं व्यवस्थित असं ठेवावं, कारण नंतर परत गावाला वगैरे जायचे. पण आता थोडंसं तात्पुरतं दोन अडीच किलो घेतलेले कांदे हे, तर ते व्यवस्थित असे ठेवावे म्हटलं, नाहीतर परत मग सारखं दुकानाला जावं लागतं, घ्यावं लागतं. आणि असं टेम्पोमध्ये आलं की स्वस्त पडते, असं एक किलोने घ्यायचं म्हटलं की महाग पडते. तरीसुद्धा मी अडीच किलोच घेतले, कारण म्हटलं बघूया नंतर गावाकडून आल्यानंतर. तर इथलंसुद्धा आवरून घेतलं अगदी व्यवस्थित असं. आणि आता किचनवरचं आवरून घेते. तुम्ही तर बघतच असाल किचनवर किती सारा पसारा पडलाय, पण आता ते आवरते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर आता इथं मी जे ग्लासचे काचेचे रॅक बनवून घेतलेले, त्या खालच्या रॅकवर एवढी धूळ जमा झालती ना, वरती एवढी नव्हती झाली, कारण वर भरण्यामुळे भरण्या ठेवल्यामुळे काही स्पेस एवढा शिल्लकच नव्हता. आणि जिथं असं मोकळी जागा होती ना तेवढी खूप धूळ स जमा झालती. तर आता इथले सर्व वस्तू काढ काढते अगोदर. आणि ही काचेच्या वाट्या वगैरे आहेत ते ठेवायचेत, पण आता ते कधी ठेवते काय माहिती, त्याला बॉक्स वगैरे वरतीच आहे, ते आता शोधून व्यवस्थित असे ठेवून देते, जेणेकरून कारण इथं खाली ठेवले की सारखं क- काढायचं ठेवायचं आणि मग त्यात फुटून जाते असं होतं. तर काय एकदा ओल्या कपड्याने हे कापड आता मी धुवून घेतलेलं आहे, जे मगाशी यूज केलं तेच आता मी धुवून नंतर यूज करते, जेणेकरून ओला आहे आणि कसं अशा मऊ कापडने लगेच धूळ वगैरे निघते, जास्त आपल्याला हे सुद्धा करावं लागत नाही, म्हणजे जास्त वेळा पुसून घ्यावं लागत नाही. बघू शकता लगेच असं क्लीन झाली ही ग्ला ग्लास. आणि आता त्याच्यावरती जे काही होतं ते भरण्या वगैरे व्यवस्थित असं ठेवून घेते. तर बघू शकताय मगाशी कसं दिसत होतं आणि आता कसं दिसतंय, कारण खरंच जिथं हात फिरे तिथं लक्ष्मी वसे असं म्हणतात. आणि ह्या चार पाच दिवसात आजारी पण होते आणि हे पसारा पाहून मला खरंच वेगळंच होत होतं आणि करमतसुद्धा नव्हतं, घरात उदासी उदासी झालते. तर आता इथलं सुद्धा झालं आणि बघू शकते फ्रीजवर तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला पण प्रश्न पडला असेल एवढी धूळ कुठून आली आणि ही साफ करते का नाही असं वाटलं असेल. तर बघू शकते फक्त चार पाच दिवसात इथे एवढी धूळ साचलेली आहे फ्रीजवरती, कारण किचनची खिडकी तर दिवसभर उघडीच असते, फक्त रात्रीचं झोपताना बंद करते, नाही तर दिवसभर खिडकी उघडा उघडीच असते, कुठं जाऊ येऊ ते खिडकी उघडीच ठेवते मी. तर बघू शकता एवढी सारी धूळ तिथं जमा झालती आणि आता कॅमेरा ते आता धूळ उडली कॅमेरा पुढे दिसत सुद्धा असेल. तर आता हे पुसून घेते. तर आपण नाहीच घराकडे लक्ष दिलं आठ आठ दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस तर घराचं काय होईल हे मी पुसत असताना विचार करत होते. फक्त चार पाच दिवसात एवढी धूळ बसते, अजून पाच अजून चार पाच दिवसानंतर तर किती धूळ म्हणजे दहा बारा दिवसांनी किती घर म्हणजे सगळं खराबच झालं असतं. खरंच रोजच्या रोज क्लिनिंग केली ना खरंच अगदी बेस्ट आहे. पण कसं तब्येत इकडं तिकडं होते आणि काही महिला जॉबसुद्धा करते, त्यामुळे त्यांना काही एवढं जमत नाही, टाईमसुद्धा नसतो. पण आठवड्यातून तरी एकदा तरी अशी क्लिनिंग झालीच पाहिजे, जेणेकरून आपल्यालासुद्धा प्रसन्न राहील आणि आपल्या घरात माता लक्ष्मीचा वाससुद्धा नेहमी राहील आपल्या घरामध्ये सदैव.
तर इथं जे काही फ्रूट्स होते ते ठेवले ह्या टोपलीमध्ये आणि बाकीचं जे काही फ्रीजवर ठेवते ते ठेवते. आता बाकीचं काही ठेवत नाही, फक्त हे खाऊचा डब्बा आहे तेवढंच मी फ्रीजवरती ठेवत असते आणि हे फ्रूट्सची जी टोपली आहे ती. तर आता जे काही पुसून वगैरे घ्यायचं होतं ते पुसून घेतलं आणि आता हे मला जे चिकटलेलं आहे, आता एवढ्या लांबून काही तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, पण जवळून एवढं विचित्र दिसत होतं. आपलं ते फेविकॉल असतं ना, जे कसं आपल्या फरशीला चिकटल्या निघत नाही, तसंच हे झालं तर निघतच नव्हतं, काय करावं हेच कळत नव्हतं. आणि तिथली आता पायपुसणी काढली तर ते विचित्र दिसत होतं. मग जरा म्हटलं थोडंसं पाणी टाकावं जेणेकरून थोडंसं भिजल्यानंतर व्यवस्थित असं निघल. जे खालचा कपडा असतो ना पायपुसणीचा तो पूर्ण ह्याला चिकटलेला फरशीला. तर आता मी थोडंसं घासणीने वगैरे घासत होती आणि मला म्हटलं ब्रश आण म्हणजे निघेल, कपड्याचा ब्रशने कसं घासता येईल. आणि तिथं फ्रीज ठेवल्यामुळे मला बसता पण नीट, नीट येत नव्हतं, पण आता ते काढल्याशिवाय काय पर्याय नाही खरं. आणि ते काय व्हायचं, फरशी वगैरे पुसले की त्यालाच ते केस वगैरे चिटकायचे, तिथं कसं जास्तच हे चिकटलेलं, त्यामुळे ते म्हटलं आज काढावंच व्यवस्थित असं घासून. रोज रोज बघते त्याला, आज काढेन उद्या काढेन, पण काय काढलंच नाही. पण आज ते जे काही चिकटलेलं आहे ते काढून टाकते, म्हणजेच की फरशी क्लीन होईल. आता मला तर काय वाटत नाही एकदम असं निघेल, रोज थोडं थोडं मला काढावं लागेल कारण खूपच पॅक झालं होतं. मी आता उलटण्याने पण काढून बघितलं, पण उलटण्याने काय व्हायचं, फरशीला क्रॅचेस पडायचे, त्यामुळे मी उलटण्याने नाही काढलं. परत मग ह्यानेच घासलं ब्रशने. आणि खिडकीसुद्धा खूप खराब झाली होती, बऱ्याच दिवस झालं पुसली नव्हती. आणि काय होतं माहिती आहे का, इथं ग्रिल आहे आणि तिथंच मी कचऱ्याचे डबे वगैरे ठेवते आणि एका साईडची खिडकी बंद असते, एका साईडची चालू असते. म्हणजे ज्या साईडला झाडं आहेत ना तिथली उघडीच असते आणि ह्या साईडची बंद असते, जिकडच्या साईडला कचरा वगैरे ठेवते. त्यामुळे कचरा टाकायचं म्हटलं की खिडकीचं ते बटन असतं ना तिथं हात लावायला लागतो आणि मग त्या कचऱ्याचं वगैरे हात असतो, त्यामुळे तिथं खिडकी खूप खराब झाली. तर तिथंसुद्धा अगदी व्यवस्थित असं पुसून घेतलंय. तर झालेलं आहे जे काही पुसून वगैरे घ्यायचं होतं ते, फक्त आता झाडांना थोडंसं पाणी वगैरे व्यवस्थित असं वतायचंय, कारण ह्या चार पाच दिवसात काय अन्वी पाणी वतत होती, मी काय एवढं व्यवस्थित असं म्हणजे पाणी त्या झाडांकडे लक्ष दिलं नाही. तरी ही बॉटल एक भरून ठेवलेली, तर आता म्हटले ही सर्व बॉटल सर्व झाडांना व्यवस्थित अशी वतावी, झाडांना आंघोळच घालावी, कारण उन्हाळा खूप आहे आणि आपण झाडाची नाही निगा राखली की झाडं करपून जातात आणि मग एवढे आपण झाडं मेहनतीने लावलेली मोठी केलेली मग काहीच उपयोग होत नाही. तर हे बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आले की ताई तुझे तुझे प्लॅन्ट्स दाखव, कोणकोणते आहेत ते दाखव. तर एक आहे मनी प्लॅन्ट आणि एक दोन आहेत व्हाईट कलरच्या फुलाचे, मोगऱ्याचे एक आहे आणि एक जास्वंदीचं आहे, बस एवढेच आहे. आणि किचनमध्ये आहे ते मोगऱ्याचं आहे, पण ते सॉरी गुलाबाचं आहे, पण ते काही एवढं व्यवस्थित आलं नाही. इथली झाडे सर्व व्यवस्थित असे आलेत आणि आता लावायची म्हटलं तर जागा नाही, फक्त किचनमध्ये आहे. पण बघूया आता म्हटलं जरा पाऊस वगैरे चालू झाला की मग लावीन. तर हे एक मनी प्लांट तुम्ही बघितलंच असेल, स्वामींच्या फोटो पुढे मी ठेवत असते. आणि हे बांबूचं झाड, तर हे बांबूचं झाडसुद्धा मी नर्सरीतूनच आणलेलं आहे. एकदा एका ताईची कमेंट आलती, तर त्याच्यामधलं सुद्धा पाणी बदललं, कारण त्याच्यामध्ये प-, पाण्यामध्ये तसले छोटे छोट्या आळ्या होत्या, जास्त दिवस पाणी ठेवलं की मग ते सुद्धा बदललं पाणी. आणि ह्यांना थोडंसं आता झाडावरती स्प्रे मारून घेते, म्हणजे जे काही पानावर धूळ वगैरे बसले ते निघून जाईल आणि एकदम फ्रेश असं वाटेल. आणि वरून झाडांना पाणी ओतलं ना म्हणजे आंघोळ घातल्यासारखं पानांना वगैरे झाडं लगेच मोठी पण होतेत आणि त्याच्यावरती काही रोग वगैरे बसत नाही. पानावरती आळ्याचं वगैरे किड किडतेत बघा पानामधूनच हे होते, त्यासाठी आठवड्यातून एकदा दोनदा तरी असं पाणी वरून शिंपडायचं, जेणेकरून जे काही पानावर धूळ आहे रोग आहे ते निघून जातो. तर इथं मी आता स्प्रे मारून घेते. स्प्रे आता ही बॉटल जे लिक्विड होतं ते संपलेलं, तर परत एकदा धुवून दुसरं पाणी भरले जेणेकरून झाडांना काही होणार नाही. आणि आता व्यवस्थित असं स्प्रे मारून घेते. तर हे बांबूचं झाडसुद्धा खूप छान आलेलं आहे, फक्त ह्याला जपावं लागतं अन्वीच्या अन्वीपासून, कारण अन्वी एकदा हातात वगैरे घेतलं आणि ते काचच असल्यामुळे फुटलं की झालं. ते काचेच्या ह्याच्यातच छान वाटतं, दुसरं आपण वाटीमध्ये वगैरे ठेवलं ते व्यवस्थित असं दिसत नाही, ह्याच्यामध्ये छान वाटतं, त्यामुळे त्याला व्यवस्थित असं जपावं लागतं. तर झालेलं आहे हे सर्व करून आता बाकीचं आवरते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर सर्व झाल्यानंतर भांडी घासून घेतली आणि भांडीसुद्धा जास्त होती, तेलाच्या बॉटल्स वगैरे रिकाम्या झाल्या त्यासुद्धा घासून काढल्या आणि आता व्यवस्थित अशा ठेवते जेणेकरून दिवसभर चांगल्या सुकतील. आणि आता किचन वाटासुद्धा क्लीन करून घेते. तर अगदी क्लीन झालेलं आहे किचनसुद्धा आणि तुळस जरा थोडीशी सुकले, पण दुसरं रोप आले ते चांगलं आहे. आणि जी जास्त दिवसाची तुळस आहे ना ती सुकली, मला वाटते ते आता हे होऊन जाईल, कारण तुळस कशी आणि थोडंसं तुळशीला हे आले मंजुळा की ते टा टाकायचे जेणेकरून जेणेकरून त्या तुळशीचं म्हणजे वय झाले की ते कसं जळून जाते, तरी दुसरी तुळस लगे आपोआप येते त्या बिया पडल्या की, त्यामुळे मी टाकत असते. आणि साईडला दोनसुद्धा छान छान असे छोटे छोटे रोपंसुद्धा आले. तर आता व्यवस्थित असं किचन वाटा पुसून घेते आणि खरंच खूप छान वाटलं. फक्त आता फ्रीज पुसायचं राहिलेलं आहे वरून, बाकीचं सर्व झाले. साईडच्या जे समोरची बाजू आहे ना ती फ्रीजची पुसायची राहिली. आणि आता फरशीसुद्धा अगदी व्यवस्थित पुसायची आहे, कारण रोज मी मोपनीच फरशी पुसते, त्यामुळे कानाकोपरा व्यवस्थित असा पुसून निघत नव्हता. त्यामुळे म्हटलं आज मोपणी नाही पुसायची, आज कपडाने हाताने व्यवस्थित असं जे काही कानाकोपरा आहे म्हणजे जे स्टाईलच्या वरचे जो भाग असतो ना जिथं धूळ खूप बसते तिथलासुद्धा व्यवस्थित असं पुसून घ्यावं. त्यासाठी म्हटलं आज हातानेच फरशी पुसायची, मोप वगैरे आज काही यूज करायचा नाही. तर झालेलं आहे सर्व घर क्लीन करून आणि बघू शकताय किती छान आणि प्रसन्न वाटते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth.